आता मी एक अशी रेसिपी दाखवणार आहे की ती बघून तुम्ही टरबूजाचे सालं कधीच फेकून देणार नाही. टरबूज खाल्ल्यानंतर त्याचं ते मागचं पांढरं राहतंय, त्याच्यापासून मी टुटी फ्रुटी बनवणार आहे. हाय, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आता टुटी फ्रुटी बनवणार आहे. त्यासाठी टरबूजाचे हे पांढरं असतं त्याचे असे चौकोनी चौकोनी तुकडे करून घ्यायचे. गॅसवर मी पाणी उकळायला ठेवलंय. व्हॅनिला इसेन्स आहे. हे तीन कलर आहेत, हिरवा, लाल आणि पिवळा, ह्याला देण्यासाठी. तर आता हे पाणी उकळले आणि परत हे साखर. पाणी उकळल्यानंतर त्याच्यामध्ये हे टरबूजाचं काय म्हणते त्याला ते टाकायचं. हे करून घ्यायचं, उकळून घ्यायचं. दहा मिनिट झाले तर आता हे असं ट्रान्सपरंट झाले. हे असं होऊ द्यायचं आणि नंतर ह्याच्यातलं पाणी काढायचं. आता पातेल्यात एक वाटी साखर टाकायची आणि त्या साखरेच्या दीड पट पाणी टाकायचं. साखर विरघळवू द्यायची. साखर विरघळल्यानंतर त्याच्यात हे टाकून घ्यायचं. आणि परत हे दहा ते बारा मिनिट ह्याच्यामध्ये शिजवून घ्यायचं. फ्लेवरसाठी दोन थेंब व्हॅनिला इसेन्स टाकायचा त्यामध्ये. आता हे झालेलं आहे, ह्याचं अर्ध पाणी आटलंय, हे झालंय. आता हे आपण आता काढून घेऊ वेगवेगळ्या बाउलमध्ये.
थोडं झाले, आता बारीक झाले. आता ह्याच्यामध्ये कलर टाकायचे. हे मी आता हिरवा कलर टाकलाय. कलर जरा डार्क होण्यासाठी थोडा जास्त टाकायचा कलर. मिक्स करून घ्यायचं. कलर टाकायला मी त्याच्यामध्ये लाल कलर टाकायला. आता हे कलर टाकून हे रात्रभर रात्रभर असंच ठेवून द्यायचं. रात्री बारा तास त्या वाट्यांमध्ये ठेवलेलं हे चाळणीमध्ये असं काढून घेतले आणि हे सावलीतच फॅन खाली सुकवायचं. आता अर् थोडंसं सुकले पण थोडं सुकायचं राहिलेलं आहे. आणि मग त्याच्यातलं ते साखरेचं पाणी जे निघालेलं आहे त्या पाणी पाणी तुम्ही फेकून देऊ नका. त्याचं सरबत किंवा मग शिरा वगैरे केला तर त्याच्यात टाका. सरबता सरबतासाठी त्याच्यात लिंबू पिळा, बर्फ टाका आणि थोडं काळं मीठ टाका आणि सरबत करून प्या. धन्यवाद.